मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पाहतोय सेंद्रिय कार्बन वाढीचे छोटे छोटे पण फायदेशीर उपाय. मित्रांनो, जमिनीत कार्बन वाढ ही आता उत्पादन वाढीची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. घटत चाललेला कार्बन वेळीच वाढवलं नाही आपण तर आपले उत्पादन घटणार हे नक्की लक्षात ठेवा. आणि या वाढीसाठी आपण वेगवेगळे मार्ग पाहतोय. आज आपण पाहणार आहोत की आपल्या शेतातील कचरा वापरून ही वाढ कशी करावी ते. मित्रांनो, आच्छादन ही केवळ एक कृती नाही, तर ती जमिनीची जीवशास्त्रीय सुपीकता वाढवण्याचं विज्ञान आहे. या गोष्टी जरी छोट्या छोट्या असल्या तर त्यांचा फायदा खूप होतो, ते फक्त ते योग्य पद्धतीने केल्या पाहिजेत. प्रत्येक जैविक पदार्थाचा फायदा वेगवेगळा असतो आणि त्यात असणारे घटक पण वेगवेगळे असतात. त्यामुळे प्रत्येक अवशेष हा सारखीच कार्बन वाढ करत नाही. तर मित्रांनो, जास्त लिग्निन असणारे कठीण कणकर असे पदार्थ, उदाहरणार्थ आपण पाचट, गव्हाचे काड, पराठ्या, मका, ज्वारी किंवा तुरीची खोड, सोयाबीनचे काड किंवा कापसाचे काड हे तुम्हाला दीर्घकाळ फायदा देतील. आणि जर तुम्हाला लगेच पोषण पण पाहिजे, माती पण लगेच सुधारायची आहे आणि वेळ पण जास्त द्यायचा नाही, अशा वेळी तुम्ही हिरवळीची खतं, द्विदल पिकं किंवा पिकांचे बारीक तुकडे, हिरवा भाग जास्त असेल तर कुजणं लवकर होतं, फायदा पण लगेच होतो, पण टिकाऊपणा त्यातला जास्त असतो, म्हणजे टिकणारा ह्युमस कमी राहतो. जर आपण आदर्श मल्चिंग पद्धत पाहिली तर तिथे वाळलेले भाग असतात 70% आणि हिरवे भाग असतात 30%. यांचं मिश्रण वापरलं तर ह्युमिफिकेशन म्हणजे ह्युमस तयार होण्याचं प्रमाण वाढतं. आता ते कसं करायचं, तर ज्यावेळी तुम्ही मल्चिंग करणार असाल त्यावेळेला जमीन तुमची तणविरहित असावी, थोडी भुसभुशीत असावी आणि जमिनीत वापसा असताना हे मल्चिंग करा. त्यापूर्वी शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर गांडूळ खत किंवा शेणखता जर पातळ थर जमिनीवर दिला आणि नंतर आच्छादन केलं तर ते खूप फायदेशीर ठरतं. फळबागासाठी आच्छादनाची जाडी 5 ते 6 इंचापत्र असावी. पालेभाज्या असतील किंवा इतर पिकासाठी 3 ते 4 इंचापत्रचा जाडीचा थर द्या. जास्त जाड जर थर असेल तर तिथं हानिकारक बुरशी तयार होते आणि त्यामुळे पिकाला आपलं नुकसान होत होतं. पिकांच्या खोडापासून 3 ते 4 इंच अंतर सोडायला हवं, नाहीतर काय होतं तर कॉलर रूटसारखे बुरशीजन्य रोग तिथं पसरतात. आता ह्याच्यासाठी आपण सूक्ष्मजीव, जीवामृत, डिकम्पोजर, EM solution किंवा ट्रायकोडर्मा यासारखे सूक्ष्मजीवांचा वापर केला पाहिजे. म्हणजे हे हानिकारक आहेत ते टाळून आपल्याला फायदा होतो. तसंच नायट्रोजनची कमतरता होऊ नये म्हणून रासायनिक शेती करणाऱ्यांनी नत्राचा पुरवठा केला पाहिजे आणि जैविक शेती करणाऱ्यांनी गोमूत्र, जीवामृत यांचा वापर केला पाहिजे. म्हणजे आपलं पीक पिवळं पडत नाही. पिके पिवळी का पडतात, तर पिकांना मिळणारं नायट्रोजन हे विघटन करणारे जीवाणू वापरतात.
आता इथं लक्षात घ्या की ह्युमिफिकेशन प्रक्रिया कशी असते. ही जमिनीतली एक अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. सूक्ष्मजीव नुसतं विघटन करत नाहीत, तर नायट्रोजन आणि कार्बन यांना जोडतात, तेव्हा ह्युमस तयार होतो. जर जमिनीत पुरेसं नायट्रोजन नसेल आणि योग्य वातावरण नसेल तर सूक्ष्मजीव कार्बनला नायट्रोजनशी जोडू शकत नाहीत. अशा वेळी ते स्वतःला ऊर्जा मिळवण्यासाठी नायट्रोजनऐवजी कार्बनचा वापर करतात. आता हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या की कार्बन नष्ट कसा होतो आणि हे कळलं नाही तर आपला कार्बन वाढ होत नाही आपल्याला. जर नायट्रोजन नसेल तर सूक्ष्मजीवांना स्वतःसाठी शरीर बनवण्यासाठी नायट्रोजनऐवजी कार्बन वापरून ऊर्जा मिळवतात. ते ते फक्त जगण्यासाठी धडपड असते त्यांची. त्यावेळी कार्बन डायऑक्साईड वायू जास्त प्रमाणात बाहेर पडतो, म्हणजे तिथं आपलं झालं दुहेरी नुकसान. एक आपलं पीक पिवळं पडलं तर दुसरं स्थिर होणारा कार्बन वाढ न होता हवेत गेला. तर आपण आता प्लॅस्टिक मल्चिंग करतो, त्या प्लॅस्टिक मल्चिंगच्या ऐवजी जैविक मल्चिंग वापरलं तर तुमच्या जमिनीत जीवाणूपेक्षा बुरशी जास्त सक्रिय असतील तर ही कार्बन वाढ होणारच, याची खात्री बाळगा. प्रत्येक उपाय बारकाईनं लक्षात ठेवा. आपण कधीच लगेच मोठ्या मोठ्या प्रमाणात कार्बन वाढ करू शकत नाही. थेंबे थेंबे तळे साचे तसंच आहे. छोटे छोटे पण योग्य पद्धतीनं आपल्यासाठी फायदेशीर ठरतात. नुसते उपाय करून चालत नाही, जर ते योग्य पद्धतीनं व्हायला पाहिजेत, तेव्हाच आपल्या जमिनीत कार्बनची वाढ दिसून येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.